जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची सुखावा, तेथेची सुखावा, घेऊ तेथेची सुखावा, तेथेची सुखावा, घेऊ तेथेची सुखावा.
जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची विसावा, तेथेची विसावा, घेऊ तेथेची विसावा.
जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची विसावा, तेथेची विसावा. सद्गुरु चरणी ठेवी तू भरवसा, सद्गुरु चरणी ठेवी तू भरवसा, दासांचा तू दास होई त्यांचा. परब्रह्म राम वशिष्ठा शरण, परब्रह्म राम वशिष्ठा शरण, कृष्णे सांदीपनी गुरु केला. नारद तो मुनी वाल्यासी उपदेशी, नारद तो मुनी वाल्यासी उपदेशी, आणि वाल्याचा वाल्मिकी धन्य झाला. नारद मुनी वाल्याला उपदेश करतात. नारद मुनी मुद्दाम करता अरण्यातून निघाले होते, कारण या वाल्या कोळाचा अहंकार संपवण्यासाठी, याचा उद्धार करण्यासाठी. वाल्या कोळी हा वाटमारी करत होता. वाल्याला नारद दिसल्याबरोबर वाल्या जवळ आला. अरे थांब, कुठं निघालास? तुझ्याजवळ जे काय असेल ते देऊन टाक, तुला पुढे जाता येणार नाही. आजपर्यंत कोणीही पुढे गेलं नाही. अरे वाल्या, मला माहिती आहे, तू एक अपराध करून एक खडा टाकला आहेस, असे सात रांजण खडं टाकून भरलेला आहेस. मला माहिती आहे तुझं. मग माहिती आहे तर तुला जे तुझ्याजवळ असेल ते देऊन टाक. वाल्या, माझ्याकडे काहीच नाही, फक्त लज्जा रक्षणासाठी अंगावर वस्त्र आहे आणि हा भोपळाचा तंबोरा आहे. तुला काय पाहिजे यातलं? तुला म्हणशील ते देतो, पण मी एक विचारतो, त्याचं उत्तर देशील काय? मला बोलण्यात बोलवू नकोस, मी मागतोय तेवढं देऊन टाक. अरे वाल्या, मी तुला बोलण्याच्या विचारात काही बोलवत नाही.
मग काय विचारतोस विचार. तर तू इतकं जे पाप केलं आहेस, यामध्ये पापाच्या वाट्यामध्ये खायला सगळे तुझे भागीदार आहेत. जसं तू हे कर्म केलास आणि नेलास, त्यात खायला सगळी भागीदारी आहेत. पण तुझ्या डोक्यावर जे पापाचं ओझं झालंय, त्या पापामध्ये तुझ्या कुटुंबातली कोण भागीदारी होतात ते जाऊन विचारून ये. हे बघ, तू पळून जाण्याचा हे करशील, तुला मी सोडणार नाही. अरे वाल्या, तू मला बांधून घाल इथं. ठीक आहे म्हटलं आणि वाल्यानं याला बांधून घातलं जाम आणि गेलेला आहे घरी. घरी गेला, बायको मला विचारतोय, अगं आज एक नारद मुनी म्हणून भेटलाय ऋषी, तो मला म्हणतोय तुझ्या डोक्यावर पापाचं ओझं झालंय, तू इतका अपराध केलायस, मग त्यात पापात वाटकरी तुम्ही होशीला काय? हे बघा, तुम्हाला आम्ही काय पाप करून आणा आणि खायला आम्हाला पोटाला वाढा असं म्हटलं नव्हतं. तुम्ही काबाड कष्ट करून जरी आणलं असतं तरी चाललं असतं. हे तुम्हाला आम्ही काय करायला सांगितलं नव्हतं. आम्ही कसं काय होणार पापात वाटकरी? बायको तशी म्हटली, मुलं तशी म्हटली. वाल्या दुःखी झाला, फार वाईट केलं म्हटला, ज्यांच्यासाठी मी केलं ते माझ्या विरुद्ध आहेत, काही उपयोग नाही म्हटला. आणि नारदाकडे परत आला आणि नारदाच्या पायावर डोकं ठेवलं. आजपर्यंत समजत होतो म्हटला मी, बायको मुलं माझी, बायको माझी, मुलं माझी, पण कोणीच माझी नाहीत हे त्याला समजलं. नारदाच्या पायावर डोकं ठेवल्यावर नारदाला समजलं याचा भ्रम नाहीसा झालेला आहे. पायावर डोकं ठेवलं आणि रडू लागला, महाराज तुम्हीच आता मला काहीतरी मार्ग दाखवा या पापातून मुक्त होण्याचा. नारद मुनी म्हणाले, उठ. त्याने त्याच्या डोक्यावर वरदहस्त ठेवला आणि सांगितलं, नारदा, रामनामाचा जप करत या ठिकाणी बस. जोपर्यंत तो तुला भेटत नाही तोपर्यंत तू इथनं उठू नकोस. त्यावेळी तो वाल्या त्या जागी बसला. 12 वर्षे एकाच जागेला बसला होता. त्याच्या अंगावर वारूळ चढलेलं होतं मुंग्याचं. त्याच्या हातात जो लोकांना मारण्याचा टोनपा होता त्याला पानं फुटली होती, वृक्ष बनला होता. आणि 12 वर्षानंतर त्याचा उद्धार झाला, वाल्याचा वाल्मिकी झाला आणि पुढं रामायण हा ग्रंथ त्यानंच लिहिला. असं होणार आहे म्हणून. आणि तेच रामायण त्रेतायुगामध्ये झालं.
म्हणून काय म्हणतात संत, सद्गुरु चरणी ठेवी तू भरवसा, दासांचा तू दास होई त्यांचा. परब्रह्म राम वशिष्ठा शरण कृष्णे सांदीपनी गुरु केला. नारद तो मुनी वाल्याशी उपदेशी, वाल्याचा वाल्मिकी धन्य झाला. एका जनार्दनी गुरुमज भेटला, मोकळा दाविला मार्ग तेने. <clears throat> प्राण्या सोड अवघी माया, जा शरण गुरुच्या पाया, तेने शुद्ध होईल काया, कारे भुलला, तेने शुद्ध होईल काया, कारे भुलला, तेने शुद्ध होईल काया, कारे भुलला. प्राण्या सोड अवघी माया,
प्राण्या शुद्ध होईल काय काय भुललासी, काय भुललासी. याने शुद्ध होईल काय काय भुललासी, काय भुललासी. याने शुद्ध होईल काय काय भुललासी, काय भुललासी.
जवळी आहे द्रव्य धन, जवळी आहे द्रव्य धन, छाया जमती अवघे जन. अखेरीचाची नारायण कारे भुललासी, कारे भुललासी. अखेरीचाची नारायण कारे भुललासी, कारे भुललासी. अखेरीचाची नारायण कारे भुललासी, कारे भुललासी.
प्राण्या सोड अवघी माया, प्राण्या सोड अवघी माया, जा शरण गुरुच्या पाया. याने शुद्ध होईल काय काय भुललासी, काय भुललासी. याने शुद्ध होईल काय काय भुललासी, काय भुललासी. याने शुद्ध होईल काय काय भुललासी, काय भुललासी.
जोवरी आहे पैसा अडका, जोवरी आहे पैसा अडका, तोवरी म्हणतील मामा काका. जोवरी आहे पैसा अडका, तोवरी म्हणतील मामा काका. निर्वाणीचा पांडुरंग सखा कारे भुललासी, निर्वाणीचा पांडुरंग सखा कारे भुललासी, निर्वाणीचा पांडुरंग सखा कारे भुललासी, प्राण्या सोड अवघी माया, जा शरण
गुरुच्या पाया.
येणे शुद्ध होईल
काय काय बोललासी, काय बोललासी. याने शुद्ध होईल काय काय बोललासी, काय बोललासी. याने शुद्ध होईल काय काय बोललासी, काय बोललासी.
गुरु करून घ्यावा मित्र, गुरु करून घ्यावा मित्र, तेने देह होईल पवित्र. गुरु करून घ्यावा मित्र, तेने देह होईल पवित्र. ओळख भिंतीवरती चित्रे कारे भुललासी, कारे भुललासी. ओळख भिंतीवरती चित्रे कारे भुललासी, कारे भुललासी. ओळख भिंतीवरती चित्रे कारे भुललासी, कारे भुललासी.
प्राण्या सोड अवघी माया, जा शरण गुरुच्या पाया. याने शुद्ध होईल काय काय बोललासी, काय बोललासी. याने शुद्ध होईल काय काय बोललासी, काय बोललासी. याने शुद्ध होईल काय काय बोललासी, काय बोललासी.
जळत्या घरचा पोकळ वासा, जळत्या घरचा पोकळ वासा, नाही देहाचा भरवसा. जळत्या घरचा पोकळ वासा, नाही देहाचा भरवसा. नित्य स्मरावे रामदास कारे भुललासी, कारे भुललासी. नित्य स्मरावे रामदास कारे भुललासी, कारे भुललासी. नित्य स्मरावे रामदास कारे भुललासी, कारे भुललासी.
प्राण्या सोड अवघी माया, जा शरण गुरुच्या पाया. याने शुद्ध होईल काय काय बोललासी, काय बोललासी. याने शुद्ध होईल काय काय बोललासी, काय बोललासी. याने शुद्ध होईल काय काय बोललासी, काय बोललासी.